नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi's smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला मेकअप करायचा आहे, परंतु आपल्याकडे सामान नाही आहे, कॉलेजला जायचं आहे, एकदम भडक मेकअप करायचा नाही आहे, एकदम लाईट लाईट मेकअप करूनसुद्धा आपल्याला एकदम छान दिसायचं आहे, किंवा office ला आपण नवीनच जॉईन झालेलो आहोत आणि आपल्याला एकदम छान असं दिसायचं आहे, जास्त भडक मेकअप करून जायचं नाही आहे आणि आपल्याकडे सामानसुद्धा नाही आहे मेकअपचं. कॉलेजला आपण नवीनच चाललो आहे, पहिलंच वर्ष आहे आपलं आणि नवीन आपला एकदम छान दिसायचं आहे, जास्त मेकअप करूनसुद्धा आपला कुठं जायचं नाही आहे, किंवा आपण एखाद्या छोट्याशा फंक्शनसाठी सुद्धा जाणार आहोत, त्यासाठी आपल्याला जास्त मेकअप करायचा नाही आहे. तर टेन्शन कशाला घेता, किंवा आपल्याकडे सामानच नाही आहे, टेन्शन घ्यायचंच नाही ना, मी आहे ना तुम्हाला सांगायला. मेकअप कसा करायचा, आपल्याकडे जे साहित्य असतं आपल्या म्हणजे आपल्या रोज दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तू आपल्याकडे असतात त्यापासूनच आपण आज मेकअप करणार आहोत. तर मेकअप तुमच्याकडे मुलं असतात, लहान मुलं असतील त्यांच्याकडे पेन्सिल असतात, मुलं जरी नसेल तरी आपल्या घरामध्ये पेन्सिल जी असेल लिहायची ती पेन्सिल तर असतेच असते. आपल्याकडे काजळ असतं, काजळ आपण कधीही म्हणजे कधीतरी लावलेलं असतं, आपल्याकडे काजळसुद्धा असतं. पॉन्ड्स पावडर प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. लिप बाम हा हिवाळ्यासाठी आपण घेतलेला असतो. बोरोप्लस जी आहे ती सुद्धा आपण हिवाळ्यामध्ये आपल्याकडे पडलेली असते किंवा तुम्ही कधीतरी घेतलेलीच असेल. याचवरनं आपण एक मेकअप करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, एकदम छान दिसण्यासाठी. तर बघू शकता मी काहीच मेकअप नाही, सिम्पल मेकअप तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या मेकअपमध्ये सुद्धा एकदम छान आपण दिसणार आहोत. तर चला वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर केस जे आहे ते मी बांधून घेते. सगळ्यात अगोदर लावायचं आहे आपल्याला बोरोप्लस. जर आपली स्किन जर खूप ड्राय असेल तर बोरोप्लस नक्की वापरा तुम्ही. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमची त्वचा जी आहे ती एकदम व्यवस्थित राहणार आहे आणि खूप मॉइश्चर असतं बोरोप्लसमध्ये. तर चला आता मी चेहरा माझा पूर्ण क्लीन केलेला आहे. तर आता आपण ही बोरोप्लस लावून घेणार आहोत. सगळ्या चेहऱ्यावरती आपल्याला लावून घ्यायची आहे, त्यामुळे आपली ड्राय स्किन जर असेल तर बिलकुल ड्राय होणार नाही. तर इथं आपली स्किन आता मॉइश्चर झालेली आहे. फक्त आपल्याला 2 मिनटं असं ठेवायचं आहे सुकू तोपर्यंत. सुकल्यावरती आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने मेकअप आज आपण करणार आहोत. साहित्य नसेल मेकअपचं आणि एवढं जर साहित्य असेल तर तुम्ही झटपट मेकअप करून कॉलेजला जाऊ शकता, office लाही जाऊ शकता. असं काही फंक्शन वगैरे असेल, लग्न समारंभामध्ये सुद्धा हा मेकअप जो आहे तो उठून दिसणार आहे. तर आता 2 मिनटं झाली आहेत, आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. त्यानंतर आपल्याला लावायची आहे लॅक्मे जी क्रीम आहे 9 to 5 he cream आपल्याला लावून घ्यायची आहे आणि एकदम कमी प्रमाणामध्येच लावायची आहे. जास्त भडक आपला मेकअप करायचा नाही, कारण आपलं कॉलेजसाठी किंवा आपण असं छोटीशी पार्टी वगैरे असेल त्यासाठी किंवा office साठी सुद्धा असा मेकअप करून जाऊ शकतो. खूप कम्फर्ट वाटतं, जसं भसभससुद्धा वाटत नाही मेकअप केल्यामुळे. आणि त्यानंतर हातानेच, आपलं काही साहित्य नाही आपल्याकडे, मग आपण कशाने मेकअप करणार, तर हातानेच आपण टॅप टॅप करून आपण ही क्रीम जी आहे ती पूर्ण चेहऱ्यावर लावून घेणार आहोत. डोळ्याखाली सुद्धा लावून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याला सुद्धा लावून घ्यायची आहे आणि एकदम कमी प्रमाणात, बघू शकता एकदम कमी घेतलेला आहे मी. तर आपल्या इथं जी क्रीम होती लॅक्मे ती सुद्धा लावून झालेली आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत, तर मी हे जे पावडर आहे ते सांगायचं विसरले किंवा दाखवायचं विसरले. त्यानंतर आपल्याला लावायचे आहे हे आहे लिप बाम आहे, सॉरी लिप बाम. तर हा लिप बाम आहे जो आपल्याला क्रीमच्या वरून लावून घ्यायचा आहे. इथे चिखला थोडं थोडं लावून घ्यायचं, म्हणजे कसं गुलाबी दिसतील, जास्त नाही लावायचं. यानंतर आपल्या वरून पावडर लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा टॅप टॅप करून घ्यायचं आहे. तर झालं आपलं हे सुद्धा. त्यानंतर हे जे पावडर आहे हे आपल्याला पुन्हा चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आपल्याकडे मेकअपचं साहित्य काहीच नाही, आपल्या हातावरच घेऊन अशाच प्रकारे हातानेच लावायचं आहे. सगळ्या चेहऱ्यावरती आपला पावडर लावून घ्यायचं. त्यानंतर मानेला सुद्धा लावून घ्यायचं, मान वेगळी दिसता कामा नये. तर त्यानंतर पुन्हा अशा प्रकारे पुन्हा टॅप टॅपच करायचं आहे, पावडर सुद्धा जास्त पसरायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे स्किन झालेली आहे, एकदम क्लीन आणि क्लिअर दिसत आहे. त्यानंतर आपल्याला काजळ लावून घ्यायचं आहे. काजळ हे प्रत्येकाकडे असतंच.
ते काजळसुद्धा लावून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याकडे ॲब्रो पेन्सिल नाही तर आपल्याकडे लहान मुलं वगैरे असले तर स्कूलला जात असतील त्यांच्याकडे पेन्सिली असतात, तर ॲब्रोज क्लीन करून घ्यायच्या अगोदर पावडर वगैरे लावलं, त्यानंतर आपला अशा प्रकारे शेपमध्येच आपलं असं लावून घ्यायचे आहे. सहज लागली जाते आणि खूप छान दिसतात, जास्त काळेसुद्धा होत नाही. तर बघू शकता ॲब्रोला सुद्धा जो आकार पाहिजे आपला तो आलेला आहे. तर आपली तर फायनली दोन सगळी कामं झालेली आहे. त्यानंतर आपल्याकडे लिपस्टिक नाही आहे, तर आपण काय लावणार आहोत, लिप बाम. झालं आपलं काम एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आपण आज मेकअप केला. मस्करा राहिलेला आहे. तर आता हेअरस्टाईल जी आहे ती करायची आहे. तुम्ही जर केस मोकळे सोडत असाल ते सुद्धा छान वाटतील किंवा काही हेअरस्टाईल वगैरे वेगळी करणार असाल तरी पण ती छान वाटणार आहे. अशा मेकअपवरती साधेच केस आपण ठेवू शकतो किंवा एक बड घेऊन सुद्धा ठेवू शकतो. तर अशा मेकअपवरती जर तुम्ही गंध लावणार असाल, छोटी टिकलीसुद्धा लावू शकता, तरी ती मी एक टिकली लावून घेते.
वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मी रोज संध्याकाळी तुमच्या भेटीला येणार आहे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ माझे बघत राहा आणि चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा इतरांसोबत, सगळ्यांना याचा फायदा होईल. आणि चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.